एक परीचारकांच्या जीवावर तर दुसरा वडिलांच्या पुण्याईवर आमदार होण्याचे स्वप्न पाहतायत अनिल सावंत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात माझ्यासमोर असलेले दोन उमेदवार हे स्वकर्तृत्वावर आमदार होण्याची स्वप्ने न पाहता एक परीचारकांच्या जीवावर तर दुसरा वडिलांच्या पुण्याईवर आमदार होण्याचे स्वप्न पाहतायत, अनिल सावंत यांची जहरी टीका. वडिलांच्या जीवावर राजकारणात यशस्वी होण्याचे दिवस आता गेले आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल सावंत यांनी प्रचारार्थ पंढरपूर तालुक्यातील गावांना गावभेट दौरा आयोजित केला होता. यामध्ये सिद्धेवाडी, तावशी, तनाळी, तपकिरी, शेटफळ, खर्डी गावांचा समावेश होता. सिद्धेवाडी गावामधील मतदारांशी बोलताना अनिल सावंत यांनी सांगलीचे खासदार विशाल पाटील यांचा चांगलाच समाचार घेतला. परवा आपल्या एका मित्रपक्षाच्या उमेदवाराची सभा झाली. या सभेत एक अपक्ष खासदार म्हणाले, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार भगीरथ भालके हेच आहेत. मुळात हा अपक्ष खासदार आणि यांना महाविकास आघाडीचे उमेदवार ठरवण्याचा अधिकार कोण दिला? आमचं आम्ही बघून घेऊ. मरवडे या ठिकाणी विशाल पाटील यांची सभा झाली होती. काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ विशाल पाटील यांनी बोलताना नाव न घेता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षावर टीका केली होती. विद्यमान आमदार सांगतात तीन हजार कोटींची कामे केली, मात्र पंढरपूर मंगळवेढ्यातील अनेक गावात पायाभूत सुविधांची देखील सोय नसल्याचं वास्तव आहे. मग नक्की तीन हजार कोटी गेले कुठे? कॉन्ट्रॅक्टरच यांचेच लोक असल्यावर तीन हजार कोटी फक्त कागदावरच दिसणार, अशी जहरी टीका महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांनी नाव न घेता समाधान आवताडेंवर केली. यावेळी माननीय व्हाईस चेअरमन वसंत राणा देशमुख, जिल्हाध्यक्ष ओबीसी सौ शारदाताई जाधव, सिद्धेवाडी सरपंच सारंग जाधव, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव गोडसे, आप्पा जाधव, सचिन जाधव, विशाल जाधव, विजय जाधव, सुनील जाधव आदी महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.